आज आपण देवदर्शन किचनमध्ये हलक्या फुलक्या नाश्त्याचे दोन प्रकार पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ज्वारीच्या पिठापासून एकदम पौष्टिक आणि चवीला अप्रतिम असा नाश्त्याची recipe पाहत आहोत. ही ज्वारीच्या पिठाची recipe अशी आहे ना, मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यालाही बनवू शकतात किंवा भाजी पोळी बनवण्याचा कंटाळा आला तर संध्याकाळी सुद्धा ही जेवणासाठी recipe तुम्ही बनवून घेऊ शकतात. बनवायला अतिशय सोपी आहे आणि अतिशय चविष्ट अशी आहे आणि त्यासोबतच पौष्टिक सुद्धा आहे, झटपटही होते. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, कुठेही व्हिडिओ स्किप न करता आणि नका. चला तर मग झटपट अशा होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी या वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ आधी चाळून घेतलेलं आहे. घेतलेलं पीठ आपल्याला पसरट भांड्यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलेलं पिठामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला कडकडीत अशा गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी टाकून घेते. पाणी गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो, म्हणून चमच्याने पिठामध्ये हे पाणी मिक्स करायचं आहे. एक मात्र मैत्रिणींनो लक्षात असू द्यायचं आहे का हे जे पीठ आहे मळताना कडकडीत गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. सुरुवातीला थोडं पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा थोडं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे हे जे पीठ आहे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं हे थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळताना मात्र हे जे पीठ आहे ज्वारीचं भाकरीसारखं मळायचं आहे. भाकरीपेक्षा थोडंसं सैलसर असायला हवं, जास्त घट्टसरही नसावं. मस्त असं हे पीठ आता मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक ताट. ताटाला अगदी थोडंसं तेल हे लावून घेऊ. हाताने पूर्ण बाजूला पूर्ण ताटामध्ये हे तेल पसरून घेते अशा प्रकारे. त्यानंतर ही recipe करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे असा साचा. साच्यालाही अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारची जाड ही चकती शेव बनवण्याची. चकती साच्याला लावून घेते. त्यानंतर हे ज्वारीचं मळलेलं पीठ घ्यायचं आहे. साच्यामध्ये एवढं पीठ बसणार नाही तर त्याचे दोन भाग करून घेते. जेवढं साच्यामध्ये मावेल तेवढं हे पीठ भरायचं आहे.
अशा प्रकारे साच्यामध्ये हे पीठ टाकून घेऊ. दाबून घ्यायचं आहे हाताने. आत्ता साचा बंद करायचा आहे आणि तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये ह्या ज्वारीच्या पिठाची आपल्याला अशा प्रकारे शेव बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, किती छान असे हे पळत आहे. तर असे थोडे एकावरती एक जरी आले तरी काही हरकत नाही. आता सर्व पिठाचे हे जे शेव आहे अशा प्रकारे हे बनवून घेतलेले आहे. शेव बनवत असतानाच गॅसवरती कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. पाणी तापलेलं आहे, त्यावरती अशा प्रकारे हे ताट ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर ताट न वापरता तुमच्याकडे जर का स्टीलची मोठी चाळणी असेल पसरट, तर त्या चाळणीचाही तुम्ही वापर करू शकतात. झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता दहा ते बारा मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. मस्त हे जे शेव आहे ते शिजून झालेले आहे. तुम्ही जर का चाळणीचा वापर कराल तर अगदी सहा ते सात मिनिटांमध्येच हे शिजतील, पण मी ताट वापरलेलं आहे. पूर्णपणे हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालते, पाव चमचा जिरे टाकते. जिरे मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मिरची घालायची आहे. तर दोन मिरच्या ह्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. मिरची थोडीशी अशी परतून घेऊ. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदासुद्धा बारीक असा चिरून घेतलेला आहे. साधारण एक वाटी कांदा टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहे. एक वाटी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालते, तीही थोडीशी परतून घेते. त्यानंतर एक मीडियम साईजच्या वाटीने मी या भाज्या यामध्ये घालत आहे. एक वाटी हिरवे वाटाणे घालते फ्रेश, परतून घ्यायचे आहे. असे एखाद मिनटं हे परतून घेतल्यानंतर वाटाणे त्यामध्ये एक मीडियम साईजचा टमाटरसुद्धा बारीक कट करून घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी भरून पत्तागोबी टाकायची आहे, गाजरचा खीस घालते. तर आपल्या आवडीनुसार यामध्ये कोणत्याही भाज्या तुम्ही अशा प्रकारच्या घालू शकतात किंवा यातली एखाद भाजी नसली तरी काही हरकत नाही. अशा ह्या भाज्या टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे किंवा सांबार मसाला घालू शकतात. एक चमचा मसाला टाकून घेते किंवा आपल्या चवीनुसारही घालू शकतात. मसाला टाकून घेतल्यानंतर परतून घेते. त्यानंतर चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे भाज्यांमध्ये. जेवढ्या आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यानुसारच मीठ टाकायचं आहे. साधारण पाव चमचा मीठ टाकून ह्या ज्या सर्व भाज्या आहे मिक्स करून घ्यायच्या आहे.
तर ही जी recipe आहे ना मैत्रिणींनो, यामध्ये आपण वेगवेगळ्या अशा भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम हेल्दी आणि पौष्टिक ही recipe तयार होत असते. झाकण ठेवू आणि दोन मिनिटं ह्या ज्या भाज्या आहे मस्त अशा शिजून घेऊ. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. दोन मिनिटांनंतर मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. ह्या ज्या भाज्या आहेत त्या मऊ झालेल्या आहे, परतून घेते. तर मैत्रिणींनो, ह्या भाज्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. दोन मिनिटं फक्त झाकण ठेवलं का अर्धवटपेक्षा जास्त अशा ह्या भाज्या लगेचच शिजल्या जातात. त्यानंतर व्यवस्थित अशा ह्या परतून घेतल्यानंतर हे शेवसुद्धा थंड झालेले आहे. थंड झालेले शेव हाताने आपल्याला अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दाबून चुरा केला का अगदी मोकळे मोकळे हे शेव तयार होत असतात. त्यानंतर हा जो चुरा आहे अशा प्रकारे तोडून घेतलेले हे शेव या भाज्यांमध्ये घालायचे आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट अतिशय पौष्टिक आणि चविष्ट सुद्धा हा ज्वारीच्या पिठाचा नाष्टा तयार होत असतो. तर मैत्रिणींनो, आपण जेव्हा चपाती किंवा वरण भात घरी बनवतो नेहमीच तो मुलांना आवडत असतो, पण एखादी दिवशी जर का ज्वारीची भाकरी केली तर ती मुलांना आवडत नसेल तर हा अनुभव माझाच नाही तर तुमच्या घरातला सुद्धा असेल का मुलं ही ज्वारीची भाकरी खातच नाही. तर अशा प्रकारे जर का तुम्ही ही recipe बनवून मुलांना खाऊ घातली तर मुलं अगदी आवडीने खातील आणि नेहमी तुम्हाला म्हणतील का मम्मी अशाच प्रकारचा नाश्ता आम्हालाही बनवून दे. तर नक्कीच तुम्ही बनवून पहा आणि recipe ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. त्या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ घेताना हे चाळून घ्यायचं, म्हणजे काही ज्वारीचा दाणा वगैरे असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा घेताना तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकतात. ज्वारीच्या पिठाला चिकटसरपणा नसतो, त्यामुळेच आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि रव्यामुळे डोसा छान कुरकुरीत सुद्धा होतो. एक छोटी वाटी बेसन घालायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण दोन ते अडीच चमचे एवढं बेसन पीठ वापरायचं आहे. आता मिक्सरचं झाकण बंद करून मिक्सरला फक्त प्लस मोडवरती मिक्सर चालू आणि बंद करून हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादी पसरट भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. डोशाला थोडीशी आंबटसर चव यावी त्यासाठी यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचाही अगदी परफेक्ट अंदाज येईल. तर आता या ठिकाणी मला पाणी कितपत लागणार आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी टाकून अशा प्रकारे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये भिजून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पिठाच्या आपल्याला गोठळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहे.
तर अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते छान असं फेटून घ्यायचं आहे. रवीनेही करू शकतात किंवा अशा प्रकारे चमच्यानेही करू शकतात. सर्व जे पीठ आहे ते मस्त आता पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेलं आहे, पण हे जे पीठ आहे घट्टसर आहे, त्यामुळे आणखी त्यामध्ये एक वाटी पाणी घालते. तर आतापर्यंत टोटल तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं हे जे पीठ आहे असंच मुरत राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. तर पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल टाकलेला आहे. गॅसची फ्लेम चालू आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे उडदाची डाळ घालायची आहे. डाळ ही भाजून घेऊ. गॅसची फ्लेम कमी आहे. कमी गॅसवरती अशा प्रकारे एक मिनिटापर्यंत ही डाळ तेलामध्ये परतून घेऊ. कमी गॅसवरती एक मिनिट परतून झालेली आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा टमाटर चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून तो या डाळसोबत परतून घ्यायचा आहे. टमाटर अशा प्रकारे मऊ होईल तोपर्यंत हा टमाटर जो आहे तो परतत घ्यायचा आहे. टमाटर मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदासुद्धा असा चिरून घेतलेला आहे. कांदा, टमाटर हे जे सर्व जिन्नस आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांदासुद्धा मस्त भाजलेला आहे आणि टमाटरसुद्धा एकदम मऊ झालेला आहे. तर आता गॅस बंद करून हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेलं साहित्य घालायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच घालायचं आहे बरं का, नाहीतर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकते. तर यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालते. त्यानंतर एक छोटी वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. चवीनुसार लाल मिरची पावडर घालते, साधारण एक चमचा. मीडियम चवीची आहे त्यामुळे घातलेली आहे, आपल्या चवीनुसार घालू शकतात. चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे जे आहे आपल्याला आवश्यकतेनुसार अगदी कमी पाण्याचा वापर करून वाटून घ्यायची आहे ही चटणी. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, चटणीला मस्त असा रंग आलेला आहे. चटणी छान अशी ही बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर एखादी बाउलमध्ये ही चटणी काढायची आहे. चटणी ही पूर्णपणे आता काढून झालेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला अशी ही चटणी चिटकतेच, तर चटणीसुद्धा घट्ट आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून अशा प्रकारे पूर्ण हे काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चटणी वायाही जाणार नाही. त्यानंतर सर्व चटणी ही मिक्स करून घेऊ. आता चटणी ही मिक्स करून झालेली आहे. अशा प्रकारे हे घट्टसर आहे इतपत. तर आता या चटणीला आपण तडका देऊ, म्हणजे चटणी जी आहे चवीला छान लागेल. तर एक पळी तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकलेले आहे. तुम्ही थोडा कढीपत्ताही घालू शकतात. हे जे तडक्याचं तेल आहे कडकडीत असं चटणीवरती ओतायचं आहे आणि चटणीलाही फोडणी लागलेली आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी जशी हॉटेलमध्ये मिळते तशाच प्रकारची ही चटणी तयार झालेली आहे. जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, मस्त रंग आलेला आहे. चला तर मग आता डोशाकडे वळूया. तर हे जे पीठ आहे आता दहा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, मस्त यामधला जो रवा आहे तो भिजलेला आहे. अशा प्रकारे हलवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. एक वाटी किसून घेतलेलं गाजर घालते, बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, छोटी वाटी कोथिंबीर घालायची आहे एकदम बारीक चिरून अशी. आता घातलेलं साहित्य संपूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्याही तुम्ही घालू शकतात. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मस्त असं हे मिक्स करून झालेलं आहे. पण मिश्रण जे आहे पिठाचं घट्टसर वाटत आहे म्हणून आणखी पाणी घालते. आधी आपण तीन वाट्या पाणी घातलेलं आहे, आतापर्यंत ही चौथी वाटी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारचं हे जे मिश्रण आहे आपल्याला एकदम ताकासारखं करायचं आहे. आणखी अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घालून घेते. तर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी थोडं कमी अधिकही तुम्हाला लागू शकते. ज्वारीचं पीठ जर का जाड दळलेलं असेल तर थोडं पाणी जास्त लागेल आणि बारीक दळलेलं असेल तर कमी लागेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे. साखरेमुळे काय होतं, डोशाला खालून छान असा ब्राऊन रंग येतो आणि छान चमकही येते. कॅरेमल क्रंचसारखा हा डोसा लागत असतो. त्यानंतर मस्त एक ते दोन मिनटं आता हे जे मिश्रण आहे अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त फेटलं जाईल, यामध्ये हवा भरली जाईल आणि डोसा जो आहे आपला मस्त जाळीदार हलका फुलका असा तयार होईल. तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे करताना मात्र आपल्याला एकदम ताकासारखं पातळसरच करायचं आहे. फेटून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा जिरे घालते. जिरे मी सगळ्यात शेवटी घातलेले आहे कारण की जिऱ्यामुळे डोशाला पिवळसरपणा येतो, तर तो नको आहे म्हणून त्यासाठी मी जिरे हे सगळ्यात शेवटी घातलेले आहे. आता डोसा बनवण्यासाठी हा डोशाचा स्पेशल तवा आहे तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम होत असतानाच अगदी थोडंसं तेल हे तव्याला लावून घ्यायचं आहे. ब्रशनेही लावू शकतात किंवा अशा प्रकारे एखादी चमच्यानेही तेल हे पसरून घेऊ शकतात. अगदी थोडंसं तेल हे लावायचं आहे, पूर्ण बाजूला तेल हे पसरून घ्यायचं आहे. तव्याला पूर्णपणे तेल हे लावून झालेलं आहे. गॅस मात्र आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि हा जो तवा आहे छान कडकडीत तापून घ्यायचा आहे. तवा तापलेला आहे, गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि पॅलामध्ये हे मिश्रण घेतलेलं आहे पिठाचं आणि अशा प्रकारे सुरुवातीला कळाकळाने हे मिश्रण आपल्याला तव्यावरती सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकतात. बनवायला तर अतिशय सोपा आहे मैत्रिणींनो हा डोसा, पण हा जो डोसा आहे शक्यतो डोसा तव्यावरतीच बनवा. ॲल्युमिनियमच्या तव्यावरती किंवा लोखंडाच्या तव्यावरती हे डोसे बनवाल तर शक्यतो ते चिटकू शकतात. डोसा तवा हा जो आहे मोठा असतो. तवा मोठा असल्यामुळे गॅसवरती अशा प्रकारे आपल्याला फिरवत घ्यायचा आहे, म्हणजे डोसा सर्व बाजूला एकसारखा असा शेकला जाईल. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे.
डोसा शेकण्यासाठी मात्र गॅसची फ्लेम आपल्याला कमी ते मीडियम ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती अशा प्रकारे तवा थोड्या वेळासाठी फिरवत हा डोसा आपण शेकून घेऊ. एक ते दीड मिनटं झालेला आहे. त्यानंतर डोशाचा थोडासा रंग बदललेला आहे, अर्धवट असा हा शिजलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल ही जी जाळी आहे ना डोशामध्ये त्यावरती टाकून घेऊ, म्हणजे डोसा छान कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होईल. आता डोसा मस्त ब्राऊन झालेला आहे आणि तव्यापासून ह्या ज्या कडा आहेत सुटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. डोसा हा ब्राऊन झाल्यानंतरच उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. डोसा जर का कच्चा असेल तर तेव्हा तो काढायचा नाही, नाहीतर डोसा हा तुटू शकतो. पूर्णपणे हा कडक झालेला दिसला तरच काढायचा आहे. तुम्ही पाहू शकतात डोसा पूर्णपणे अगदी अलगद हा निघालेला आहे आणि मस्त कुरकुरीत हा डोसा तयार झालेला आहे. जाळी पण किती मस्त आली आहे ना, आणि खालून रंगसुद्धा तुम्ही पाहू शकतात. अगदी झटपट डाळ तांदूळ न भिजवता काही मिनिटांमध्येच हा डोसा जो आहे तो तयार होत असतो. घरातील सर्वांनाच आवडणारा एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा प्रकारचे हे डोसे बनत असतात. आता हा जो डोसा आहे आपण फोल्ड करून घेऊ आणि खालून सुद्धा तुम्ही पाहू शकतात काय मस्त रंग दिसत आहे ना, एकदम जाळीदार असा हा डोसा आपला पहिला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचा आणखी सुद्धा मी तुम्हाला दुसरा डोसा बनवून दाखवते. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्याल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आधीच जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. त्यानंतर पुन्हा तवा हा कडकडीत आपण गरम करून घेतलेला आहे आणि प्यालामध्ये मिश्रण भरून अशा प्रकारे हे टाकून घेतलेलं आहे. चमच्यापेक्षा तुम्ही डोसा बनवण्यासाठी प्यालाचा उपयोग करा. प्यालाने हे मिश्रण तव्यावरती मस्त असं टाकलं जाते आणि डोसा जो आहे एकसारखा येतो. आधीप्रमाणेच हा डोसासुद्धा फिरून अशा प्रकारे आपण शेकून घेऊ. तर हा जो डोसा आहे शेकायला गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच ठेवून आपल्याला थोडासा वेळ जास्त द्यावा लागतो, म्हणजे तीन ते चार मिनिटं लागत असतात हा डोसा पूर्णपणे शेकण्यासाठी. आणि असा ब्राऊन झाल्यानंतरच आधी सांगितल्याप्रमाणे हा डोसा उलटण्याने असा अलगद काढला का लगेचच निघतो. तुम्ही पाहू शकतात दुसरा डोसासुद्धा मस्त असा झालेला आहे, जराही पॅनला चिटकलेला नाही आणि आधीच्या डोशाप्रमाणेच एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. हा सुद्धा डोसा मी तुम्हाला खालच्या बाजूने दाखवते. यामध्ये आपण साखरचा वापर केलेला आहे थोडासा, त्यामुळे खालच्या बाजूला मस्त असा रंग येतो आणि एकदम प्रकारची चमकसुद्धा येते. दुसरा डोसासुद्धा तयार झालेला आहे. अशा प्रकारची चटणी आणि हे डोसे खायला अप्रतिम लागत असतात. तर हे डोसे तुम्ही नाश्त्यालाही बनवून खाऊ शकतात, घरातील सर्वांनाच आवडतील. एकदम कुरकुरीत मी हे डोसे तयार होत असतात. मी तुम्हाला आवाज ऐकवते.
आवाजावरून तुम्ही ओळखू शकता एकदम कुरकुरीत डोसे हे तयार झालेले आहे. चला तर मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.